नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, हे आपला भुईमुग आहे मित्रांनो आणि पावसाचं वातावरण पाहू शकता. आता एकदम भारी ऊन तापलेलं आहे आणि पाऊस पाहू शकता, अशा पद्धतीने लगेच पावसाचं वातावरण चेंज होतो आणि लगेच पाऊस येतो, असं रिमझिम येतो मित्रांनो. जोरात पाऊस येत नाही आहे, तरी पण आपले पिकं आहेत तसं आहेत, बरे आहेत मित्रांनो. आहेत ते तसं तसं बरं म्हणावं लागेल, कारण की हे असं पिकं आहेत मित्रांनो. आपला हा भुईमुग आहे मित्रांनो. तर भुईमुगला आता फुलं वगैरे यायला सुरुवात झाली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपला हा भुईमुग आहे. त्या भुईमुगाला असं फुलं, पिवळे फुलं येतात, म्हणजे पाहू शकता तुम्ही, अशी साईज झाली आहे भुईमुगाची. ते भुईमुग पीक आहे मित्रांनो. तो खूप छान पद्धतीने असं भुईमुग पीक दिसत आहे मित्रांनो. त्याच्यात आपण मुंग वगैरे टाकून दिलेले आहे. तर मुंगाच्या शेंगा लागायला तयार, शेंगाला लागायला लागले मित्रांनो. ते तुम्ही पाहू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने मुंगाच्या शेंगा लागायला लागल्या, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात आपण साईडला, एका साईडला मुंग टाकून दिले मित्रांनो. मुंग पण खूप छान असतो. तर इकडे पण एका साईडला मुंग आहे, एका साईडला आपला भुईमुग पीक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला भुईमुग पीक आहे मित्रांनो. जागी जागी उतरला नाही, ते काही असेल तर ते डायरेक्ट झाडं एक कोंबून गेलं होतं, तर ते झाडं निघून गेले मित्रांनो. अशा पद्धतीने आपला भुईमुग पीक आहे मित्रांनो. तर हा भुईमुग पीक तर खूप छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो. फक्त त्याला पावसाची गरज आहे. आणि आपला भुईमुग नंतर इथं आपला हा मूंग, ते हा मूंग पण खूप छान आहे. त्याला शेंगा लागायला लागले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कसं एकदम हव्याने कसं पद्धतीने डुलत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपला पिकं, सगळेच पिकं खूप छान म्हणजे मित्रांनो. फक्त एकच गोष्टीची कमतरता त्यांना, फक्त पोट भरून पाणी नाही मित्रांनो. हा 100% पाणी नाही त्यांना पाहिजे तसा पाऊस नाही आहे. पाऊस येतो आहे, फक्त रिमझिम येत आहे. त्याला पोट भरून, जमिनीला पोट भरून पाणी येत नाही आणि पिकांना पोट भरून पाणी भेटत भेटत नाही. यासाठी थोडंसं पिकांना थोडंसं मागं आहेत मित्रांनो. ते बाकी सगळे पिकं चांगलेच आहेत. पावसापासून पाणी कमी असल्यामुळे थोडंसं आपल्याला पाहिजे तसं पीक दिसत नाही मित्रांनो. सगळे आपल्या हातात नाही आहे, निसर्गाच्या हातामध्ये. जेव्हा येईल तेव्हा येईल मित्रांनो. तर आपल्या हातात नाही येते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.